भिवंडीचे भाजपा व्यापारी आघाडी ठाणे जिल्हा ग्रामीण अध्यक्ष डॉक्टर यशवंत दादा सोरे यांनी आपले सामाजिक कार्य करून आपला वाढदिवस मोठ्या थाटामाटात साजरा केला व या वाढदिवसानिमित्त टिटवाळा येथे पारस बालभवनमध्ये खाण्याची सामग्री देऊन छोट्या मुलांसह केक कापून आपला वाढदिवस साजरा केला व तसेच गौ मातेला चारा देऊन त्यांचा आशीर्वाद घेतला आणि संध्याकाळी खडोली येथे मातोश्री वृद्धाश्रममध्ये जाऊन सगळ्या वृद्ध आजी आजोबा, आई बाबा अशा लोकांना जेवण देऊन त्यांचा आशीर्वाद घेतला व डॉक्टर यशवंतदादा सोरे यांनी आपल्या निवासस्थानावर आपले नातेवाईक, मित्रमंडळी, ग्रामस्थ यांच्यासह आपल्या वाढदिवसाचा केक कापून साजरा केला. आलेले सर्व मान्यवरांनी भाजपा व्यापारी आघाडी ठाणे जिल्हा ग्रामीण अध्यक्ष डॉक्टर यशवंतदादा सोरे यांना फुल पुष्प देऊन त्यांना उदंड आयुष्याचा आशीर्वाद दिला व भाजपा व्यापारी आघाडी ठाणे जिल्हा ग्रामीण अध्यक्ष डॉक्टर यशवंतदादा सोरे यांनी सर्व मान्यवरांचा आभार मानला.
गाडी होती ते बोललो साहेब आता लेट होईल तर.
नाही नाही बरोबर खाना तर.
आज यशवंत महादेव सोरे साहेबांचे वाढदिवस आहे. वाढदिवस के निमित्त गौशाला में आके गाय को चारा खिलाया और बाकी गाय को और गाय को भी चारा खिलाया. बाकी बहुत कुछ सेवा कर रहा है समाज सेवक. ये हमेशा ऐसे ही करना चाहिए. सोरे साहब, अच्छा लगा सोरे साहब के वाढदिवस में. हमारे तरफ से खूब खूब शुभेच्छा. हमेशा हर साल ऐसे ही करना चाहिए, इससे ज़्यादा और करना चाहिए, हम अपेक्षा कर रहे हैं. ये साल में जो भी किया, इससे ज़्यादा और करना चाहिए अगला साल.
मित्र आहेत आणि त्यांनी गोशालेसाठी पूर्ण आनंदात गोशालेचा पूर्ण गाई जनावरं असतील त्यांच्यापासून चाऱ्याची व्यवस्था केलेली आहे. तरी सुजी तरीसुद्धा अशीच चाऱ्याची व्यवस्था त्यांनी हमेशा मरजगापर्यंत कर करण्यात यावी ही आमची त्यांना विनंती आहे. आणि सोरेंनी हे काम केलेलं आहे, खूप मनापासून केलेलं आहे. म्हणजे असा का त्यांनी मन धन देऊन हे कामामध्ये प्रसिद्ध केलेली आहे आणि हा पूर्णपणे करत राहावा यांनी, ही आमची विनंती आहे त्यांना. आणि त्यांच्याबद्दल आम्हाला लाख लाख शुभेच्छा आहेत. सोरे साहेब असेच पुढे जावं.
भिवंडी ठाणे जिल्ह्याचे लोकनेते, अर्थातच सामाजिक कार्यकर्ते, भारतीय जनता पार्टी या व्यापारी आघाडीचे जिल्हा अध्यक्ष समाजसेवक डॉक्टर यशवंत माधू सोरेसाहेब यांचा एक जून वाढदिवस. दादा वाढदिवस दरवर्षी साजरा करतात, परंतु तो सामाजिक कार्यातून. मग गोशाळेमध्ये गायींना चारा असेल, अनाथालयामध्ये जाऊन अनाथ मुलांसाठी अन्नधान्य वाटप असेल आणि वृद्धाश्रममध्ये जाऊन त्या आईवडिलांसमवेत जेवणाचा कार्यक्रम असेल. आज देखील तोच कार्यक्रम आहे. सकाळच्या सत्रामध्ये आम्ही सर्वजण टिटवाळा येथील एका छोट्याशा गावामध्ये जाऊन ज्या ठिकाणी पारस बाल अनाथालय आहे त्या ठिकाणी जाऊन त्या विद्यार्थ्यांना आम्ही अन्नधान्य दिलं. आताच्या सत्रामध्ये आपण पाहिलं गायींना चारा दिला. आजच्या दिवशी गायींना चारा देणं, कारण की गा गाय गोमाता आहे आपल्या हिंदू धर्माप्रमाणे, आणि म्हणून गायीला चारा दिला, गायीला ऊस खाऊ घातलेला आहे. आणि
Birthday to you, happy birthday to you, happy birthday dear Dada, happy birthday to you.
Happy birthday to you. Happy birthday to you. Happy birthday. आज त्यांचा दोन शब्द तुमच्याबरोबर ते आलेले आहेत.
मातोश्री वृद्धाश्रममधील तमाम सर्व माता पितांना माझा नमस्कार. आज आमचे सर्वांचे लाडके नेतृत्व भारतीय जनता पार्टी व्यापारी आघाडीचे ठाणे जिल्हा अध्यक्ष, भिवंडी तालुक्यातील वालशिंद गावचे सुपुत्र समाजसेवक माननीय श्री यशवंत महादू सोरेसाहेब यांचा वाढदिवस. खऱ्या अर्थाने या अगोदर देखील त्यांचा वाढदिवस आपल्यामध्ये आम्ही येऊन साजरा केला होता. उपस्थित सर्व ज्येष्ठ आणि श्रेष्ठ सर्व आमचे माता पिता या ठिकाणी आहेत. आज आदरणीय डॉक्टर यशवंत सोरेसाहेब देखील एका छोट्या खेडेगावातून बिलॉंग करून सामाजिक कार्यामध्ये उतरले आणि शून्यातून विश्व निर्माण करावा अशा पद्धतीने समाजकार्य करून आज औद्योगिक क्षेत्रामध्ये देखील त्यांनी चांगली क्रांती केलेली आहे. त्यांचा वाढदिवस ते एखाद्या फाईव्ह स्टार हॉटेलमध्ये महाबळेश्वरला, गोवा राज्यामध्ये गोव्याला जाऊन किंवा मुंबईच्या एखाद्या तारांकित हॉटेलमध्ये जाऊन करू शकले असते, परंतु असं म्हणतात ना की समाजाचं काहीतरी देणं लागतं, म्हणून आपल्या माता-पितांमध्ये येऊन आज मातोश्री या नावाने वृद्धाश्रम गेले अनेक वर्ष कार्य करत आहे. दादांना आयडल ऑफ महाराष्ट्र हा किताब देखील मिळालेला आहे. तसेच आद्य शंकराचार्य यांच्या शुभहस्ते जीवन गौरव पुरस्कार देखील त्यांच्या पन्नासाव्या वाढदिवसानिमित्ताने त्यांना मिळालेला आहे. आणि महाराष्ट्र राज्य, राज्याचे तत्कालीन राज्यपाल भगतसिंग कोश्यारी साहेब यांच्या शुभहस्ते त्यांना मानद डॉक्टरेट पदवी देखील मिळालेली आहे. हा सर्व मायमाऊल्यांना तुमचा आशीर्वाद आहे आणि म्हणून अशा समाजसेवकाचा वाढदिवस एखाद्या वृद्धाश्रमामध्ये जाऊन आपल्या माता पित्याच्या तोलाचे असलेले हे सर्व तुम्ही आम्ही जन या ठिकाणी त्यांना आशीर्वाद देणार आहोत. खऱ्या अर्थाने आपण कुठून आलेला आहात, मागे कुठे वास्तव्य करत आहात होता हे जाणण्याची इच्छा नाहीये, परंतु आज आई वडिलांच्याच वयाचे आपण या ठिकाणी आहात आणि आमच्या ताई या ठिकाणी आणि मातोश्री वृद्धाश्रम आपली चांगली सेवा करते, सर्व कर्मचारी असतील आणि म्हणून एक खारीचा वाटा का होईना एक जेवण तुमच्या समवेत दादांच्या वाढदिवसामध्ये आपण जेवून आपण सर्वांनी त्यांना आशीर्वाद द्यावं, कारण की तुमचा आशीर्वाद त्यांना येणाऱ्या प्रत्येक कार्यामध्ये बळ देणार असेल, बरोबर की नाही जी? प्रत्येक कार्यामध्ये बळ देणार असेल आणि म्हणून दिवसागणिक त्याची प्रगती व्हावी असे अनेक कार्यक्रम, स्तुत्य उपक्रम त्याच्या वाढदिवसानिमित्ताने त्यांनी सादर करावे. खऱ्या अर्थाने दादांचं जीवन हे शेतकरी कुटुंबातीलच आहे, अजून देखील शेती करतायत, परंतु भिवंडी आपला डेव्हलपमेंट एरिया आहे. एक हुशार व्यक्तिमत्व, बरोबर तीस पस्तीस वर्षापूर्वी बारावी पास होऊन कॉलेजला देखील स्वतः ऍडमिशन घेतलं आणि म्हणून शिक्षणाच्या जोरावर, आपल्या बुद्धिमत्तेवर आणि आई वडिलांनी जे चांगले संस्कार केलं त्या संस्काराच्या जोरावर आज सकाळपासून तुमचा तिसरा कार्यक्रम आम्ही करत या ठिकाणी पोहोचलेलो आहोत. मी तुमच्या सर्वांच्या आशीर्वादाची अपेक्षा दोन्ही हात वर करून दादांना आशीर्वाद द्यावे. आम्हाला मातोश्री वृद्धाश्रमने आम्हाला या ठिकाणी कार्यक्रम करण्याची संधी प्राप्त करून दिली, त्याबद्दल सर्व माता पिता पित्यांच्या चरणावर नतमस्तक होऊन आपला सर्वांचा आशीर्वाद डॉक्टर यशवंत सोरे सर्वात जय हिंद, जय दिला तिने जीवना आकार. आज नक्कीच सन्माननीय लोकनेते दिवस असा तिसरा कार्यक्रम मातोश्री वृद्धाश्रम खडवली या ठिकाणी पंधरा मिनिटं उशिरा का होईना आमची वाट बघितली आणि थोडे ट्रॅफिक लागले होते म्हणून थोडं उशिरा पोहोचलो आणि हा कार्यक्रम संपन्न करत असताना आपण दोन्ही हात उंचावून यशवंत सोरे साहेबांना आशीर्वाद दिला, त्याबद्दल सर्वांचं मी मनापासून हार्दिक हार्दिक आभार व्यक्त करतोय.
आपणा सर्वांच्या आशीर्वादाने मला या ठिकाणी मातोश्री वृद्धाश्रममध्ये माझा वाढदिवस साजरा करण्याची संधी मिळाली, हे मी माझं भाग्य समजतो. खरोखरच आपण कुणी काही घेऊन आलेलं नसतो आणि काही घेऊन जाणारही नाही. सर्वप्रथम मला एक खंत वाटते की असे वृद्धाश्रम असूच नये, म्हणजे आपल्या मुलांनी आपल्या आई वडिलांना वृद्धाश्रमामध्ये यायला लागेल अशा प्रकारची लाजीरवाणी गोष्ट करूच नये या मताचा मी आहे. त्यामुळे असं वाटतं की जी नालायक मुलं असतील त्यांनी असं केलं असेल ठीक आहे, पण तुम्हाला कुठेतरी एक खारीचा वाटा, थोडीशी मदत करण्याचा अधिकार मला या वाढदिवसाच्या निमित्ताने मिळाला, हे मी माझं भाग्य समजतो. आम्ही सकाळी एका शाळेमध्ये अनाथाश्रमामध्ये अन्नधान्य वाटप केलं, दुपारी गोशाळेमध्ये गेलो आणि आज हा तिसरा कार्यक्रम मातोश्री वृद्धाश्रमामध्ये केला. खरोखरच आता मनोहरने सांगितलं, वाढदिवस आपण कुठेही साजरा करू शकतो, कितीही मोठ्या पार्ट्या देऊ शकतो, परंतु त्याच्यातनं निष्पन्न काय होणार आहे? आपण समाजासाठी काही देणं लागतो याची जाणीव ठेवून आपण काम केलं पाहिजे. आणि तीच भावना माझ्या मनात असं वाटतंय की यावेळेस मला थोडा कमी वेळ मिळाला, पण पुढच्या वेळेस किंवा मध्यंतरी मॅडम तुम्ही कधीही मला फोन करा, मला सांगा, इथे जे जी काही मदत लागेल ती देण्यासाठी मी माझ्या परीने शंभर टक्के प्रयत्न करीन, अशी मी तुम्हाला ग्वाही देतो. आपला आशीर्वाद आपला आशीर्वाद हा माझ्यावर ठेवा. माझ्या हातून जे काही घडेल चुकीचं घडू नये, जे काही घडेल ते चांगलंच घडावं असा आपण मला आशीर्वाद द्या आणि नेहमी समाजाची सेवा करण्यासाठी मी तत्पर राहावं असाच आशीर्वाद. बाकी मला प्रॉपर्टी, धनसंपत्ती काही नको, मला फक्त चांगलं आरोग्य आणि तुमचा आशीर्वाद असावा हीच अपेक्षा बाळगतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
समाजसेवा त्यांच्याकडून घडत राहो आणि उत्तम.
ओम साई. सर्वप्रथम आमचे परममित्र भिवंडी आगरी महोत्सवचे स्वागताध्यक्ष माननीय श्री यशवंत शेठ सोरे दादांना वाढदिवसाच्या शुभेच्छा देताना खूप आनंद होत आहे की या शुभेच्छा देण्यासाठी आमचे कार्याध्यक्ष हनुमानजी पाटील साहेब, इथे जमलेले सगळे आमचे भिवंडी आगरी महोत्सवचे कार्यकर्ते, आमचे गावचे, आमच्या मंडळाचे कार्यकर्ते. दादांच्याबद्दल सांगायचं झालं तर दादा हे आमच्या विभागामध्ये एक वेगळ्या पद्धतीचे त्यांचा स्वभाव आहे, कोणतंही काम असू द्या, त्यांना रात्री बेरात्री कधीही त्यांना हाक द्या, मग ते काम ॲक्सिडंट असो, कोणाचं भांडण असो, कोणाचे मध्यस्थी असो, कोणतंही काम असू द्या, कुठे दवाखान्यामध्ये जायचं असेल, कोणाला मदत करायची असेल तर पहिला फोन आमच्या विभागामधनं दादांना येत असतो आणि दादा त्यांच्यासाठी सदैव हजर राहत असतात. अशा दादांना शुभेच्छा देण्यासाठी मी साईबाबांना प्रार्थना करतोय की त्यांना दीर्घ आयुष्य लाभावं, त्यांचं आयुष्य आमचं आयुष्यसुद्धा त्यांना लाभावं आणि निरोगी आयुष्य आयुष्य लाभावं असं मी बाबांकडे प्रार्थना करतोय आणि पुन्हा सर्वांच्या जोडीने त्यांना शुभेच्छा देतोय की दादा तुम्ही जिओ हजारो साल साल के दिन हो पचास हजार अशा पद्धतीने मी बाबांकडे मागणं करतोय आणि इथे थांबतो. पुन्हा दादांना शुभेच्छा देतो. धन्यवाद.
यशवंतदादा सोरे यांना वाढदिवसाच्या शुभेच्छा द्यायला विष्णुभाऊ म्हात्रे आणि भिवंडी आगरी महोत्सवची आमची सर्व पूर्ण टीम. यशवंत शेठचा आज पूर्ण अख्खा दिवस मला माहिती, माझ्या माहितीनुसार सर्व आश्रम, अनाथ आश्रम, सर्व लहान मुलांना खाऊ वगैरे वाटप आणि जेवणाचाही कार्यक्रम पूर्ण करून आज आमची इथं भेट झाली संध्याकाळी. त्यांच्याबद्दल बोलायचं झालं तर जसं भाऊने सांगितलं तर मदत म्हणजे दोस्तीदारी मधलं एक वेगळे व्यक्तिमत्व म्हणून यशवंत शेटकर बोलला जातं. आमचं जिथून रिलेशन आलं तिथून आम्हाला जसं माहिती मिळालं, म्हणजे आमच्यामध्ये भले आम्ही पक्ष अलग असलो तर दोस्ती आमची अशी पक्की आहे तर ते तेवढ्यापुरतीच पक्ष चालतो. बाकी इतर दिवस आम्ही तीनशे पासष्ट दिवसातला आम्ही एकत्रच असतो सर्वजण. अशा व्यक्तिमत्वाला आज शुभेच्छा द्यायला आम्ही सगळेजण जमलो.
Happy birthday to you, happy birthday dear Dada, happy birthday to you. बार बार दिन ये आए, बार बार दिल ये गाए, आप जियो हजारों साल, ये हमारी है आरज़ू. Happy birthday to you Dada, happy birthday to you, happy birthday dear Dada, happy birthday to you.
Happy birthday to you. Happy birthday to you. Happy birthday dear Dada. Happy birthday to you.